नमस्कार. कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांची जादू बारामती तालुक्याच्या जिरायती पट्ट्यामध्ये दिसू लागले असून रामकृष्ण हरी वाजवा तुतारीचा नारा बुलंद होताना दिसतोय. बारामती तालुक्याच्या जिरायती पट्ट्यामध्ये रोहितदादा पवार यांनी सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ झंझावती दौरे सुरू केले असून आपल्या अमोघ भाषा शैलीने मतदार राजाची मनं जिंकताना ते दिसत आहेत. त्यामुळे जिरायती पट्ट्यात 80-20चा फॉर्म्युला प्रभावशाली ठरणार की काय अशी चिन्हही दिसू लागली आहेत. चला तर पाहूयात बारामती तालुक्याच्या जिरायती पट्ट्यातील जळगाव सुपेकरांच्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या ठिकाणी जळगाव सुपेचे सर्व शेतकरी बांधव, मतदार बंधू आणि भगिनींनी, हे सर्वजण आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारासाठी सर्वजण पूर्ण ताकदीने आम्ही आदरणीय सुप्रियाताई यांच्या पाठीशी उभं राहून तुतारी वाजवणारा माणूस यांना आपण मोठ्या प्रमाणावर मतदान करून या ठिकाणी 80% मतदान करून आम्ही या ठिकाणी सुप्रियाताई यांना विजय करण्याचा प्रयत्न करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
असं बोललं जातं की सुप्रियाताईंनी वहिनींवरती अन्याय केला असं बोललं जात आहे.
बिलकुल अन्याय केलेला नाहीये, कारण पहिल्यापासून सुप्रियाताईंनी संपूर्ण पद आणि संपूर्ण जबाबदारी आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती दिली होती. त्यामुळे सुप्रियाताईंनी ह्या भागात काम केलं नाही असं बोललं जातं, परंतु सुप्रियाताईचं ह्या भागात खूप मोठं काम आहे, आमच्या भागातही खूप मोठं काम आहे, असा बिलकुल अन्याय केलेला नाहीये.
साहेबांचं असणारं प्रेम आणि ताईंचं असणारं प्रेम, त्यामुळेच जळगावला इतका निधी येत आलाय, केंद्रातून आलाय आणि राज्यातून सुद्धा आलाय. कारण सगळी धुरा साहेबांनी आणि ताईंनी फक्त दिली होती ती अजितदादांच्या वरतीच. घरातल्या माणसावरती विश्वास टाकला. गेली 25 वर्ष ताईंनी कुठेही लक्ष दिलेलं नाही. दादा माझे बंधू म्हणूनच काम केलंय.
नमस्कार. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर या माणसानं गुणी माणसाचीच पारख केली. गुणी माणूस हा गुणाची पारख करतो आणि त्यांच्या सल्ल्यानुसार बारामती मतदारसंघात प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचं एक सीट उभं न केल्यामुळं शरद पवार, शाहू महाराज आणि सोलापूरचे शिंदे या समविचारी माणसाच्या प्रेरणेला आव्हान देऊन आणि त्यांच्यासाठीच या एकदा इथल्या नव्हे, महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या नव्हे तर केंद्रातल्या चाव्या सत्ताधाऱ्यांच्या पासून हिसकावून घेऊन सुप्रियाताई सुळे या संसदपटूला महाराष्ट्रानं केंद्रातल्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या ताब्यात पाठवण्यासाठी आणि त्यांच्यामार्फत त्या ज्या वापर करतील निधीचा तो खास जनतेसाठीच होणार. आणि त्यासाठी जे आम्ही सर्वजण आमचे ग्रामस्थ उपस्थित आहोत आणि हे ग्रामस्थ हे शरद पवारांच्या आवाजानुसार खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर आपला बहुमोल मतदानाचा अधिकार आणि ते मत त्यांच्या पुढील बटन दाबून मत देतील.
आज या ठिकाणी येत्या 7 मेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आदरणीय आमदार रोहितदादा पवार हे सुप्रियाताई सुळे उमेदवार यांच्या प्रचारासाठी आज आमच्या गावामध्ये सभा घेण्यासाठी येत आहेत आणि आम्ही सर्वजण शरद पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, म्हणूनच आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत. आणि जळगाव सुप्याच्या वतीने आम्ही सर्व साहेबांच्या पाठीशी आहोत आणि त्यानंतर साहेबांची पुढची पिढी असेल त्यांच्याबरोबरच राहू आणि आम्ही होणाऱ्या मतदानापैकी 80% मतदान हे तुतारीला करू आणि सुप्रियाताईला भरघोस मताने निवडून आणू, एवढे या ठिकाणी मी बोलतो.